नमस्कार, Jay Hind News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी दयानंद वाघमारे घेऊन येत आहे आपल्यासाठी ताज्या बातम्या. काल लातूरमध्ये सामाजिक न्याय विभागाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिल्या. केंद्र आणि राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ जिल्ह्यातील प्रत्येक पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवावा, या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत, अशा सूचना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिल्या. लातूर येथील शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहात आयोजित विविध योजनांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम तडवी, लातूर शहर महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त देविदास जाधव, उपविभागीय अधिकारी रोहिणी नरेविराळे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवकांत चिकुर्ते, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडी, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक प्रमोद शिंदे आणि तहसीलदार सौदागर तांदळे उपस्थित होते. सामाजिक न्याय विभागामार्फत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांतील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना राबविली जाते. तसेच मुलामुलींसाठी शासकीय वसतिगृहांची सुविधा उपलब्ध आहे. या योजनांचा लाभ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी समाज कल्याण विभागाने विशेष प्रयत्न करावेत. कोणताही पात्र विद्यार्थी यापासून वंचित राहू नये. वसतिगृहात चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे श्री आठवले यांनी सांगितले. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्यांचा आढावाही त्यांनी घेतला. या गुन्ह्यातील पीडितांना शासकीय नियमानुसार तातडीने अर्थसहाय्य करावे आणि तपास जलद गतीने पूर्ण करावा असे निर्देश दिले. दिव्यांग बांधवासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत राबविल्या जाणाऱ्या विविध योजनातून त्यांना सहाय्यभूत साधनांचे वाटप करावे, असे श्री आठवले यांनी सांगितले. तसेच आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजना, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना, सफाई कामगारांसाठीच्या योजना, अटल पेन्शन योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनांचा आढावा त्यांनी घेतला. लातूर जिल्ह्यात मुलींची तेरा आणि मुलांची बारा अशी एकूण पंचवीस वसतिगृहे कार्यरत असून त्यांची एकूण प्रवेश क्षमता दोन हजार आठशे पंचेचाळीस आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये जिल्ह्यातील दोन हजार आठशे शहात्तर विद्यार्थ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ देण्यात आला आहे. यावर्षीपासून तालुका स्तरावरही ही योजना राबविली जाणार असल्याचे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त शिवकांत चिकुर्ते यांनी सांगितले.
गतवर्षी इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या तेहतीस हजार एकशे एकसष्ट विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ देण्यात आला. तसेच दिव्यांग बांधवासाठी विविध उपक्रम राबविले जात आहेत. आंतरजातीय विवाह प्रोत्साहन योजनेतून गेल्या तीन वर्षात एकशे सोळा दाम्पत्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचे सहाय्य दे सहाय्य देण्यात आल्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार नाईकवाडे यांनी सांगितले. अशाच नवनवीन बातम्या आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी Jay Hind News मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Jay Hind News मराठी.